अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी प्रतिपदा तिथी ऑक्टोबर महिन्याच्या 3 तारखेला आलेली आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नवरात्राला खूप जास्त महत्त्व आहे. वर्षातून 4 नवरात्र साजरे केले जातात. त्यामध्ये 2 गुप्त नवरात्र आहे, एक चैत्र नवरात्र आणि 2 शारदीय नवरात्र. या 2 नवरात्रांना खूप जास्त महत्त्व आहे. त्यातही शारदीय नवरात्र हे संपूर्ण भारतभर साजरं केलं जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. घटस्थापनेपासून ते पहिल्या दिवशीचा नैवेद्य कोणता, पहिल्या दिवशी माळ कोणती, पहिल्या दिवशी देवी कोणती आहे, देवीची कहाणी काय आहे, पहिल्या दिवसाचा रंग कोणता आणि पहिल्या दिवसाचा मंत्र कोणता, या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा नवरात्रीचा पहिला दिवस अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या 3 तारखेला आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये घटस्थापना करून नवरात्राला सुरुवात होत असते, म्हणून पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे. पंचांगानुसार आणि भारतीय वेळेनुसार ज्योतिषशास्त्राने सांगितल्याप्रमाणे यावर्षी नवरात्रीचे किंवा घटस्थापनेचे मुहूर्त 2 आहेत. पहिला मुहूर्त हा सकाळी 6:30 वाजतापासून 7:30 वाजेपर्यंतचा आहे, प्रतिपदा तिथीचा म्हणजेच 3 ऑक्टोबरचा. दुसरा मुहूर्त 11:30 वाजतापासून 12:30 वाजेपर्यंतचा आहे. या 2 मुहूर्तावर जर तुमच्याच्याने घटस्थापना होत असेल तर अवश्य करावी. आणि एक तिसरा मुहूर्त आहे, जो मुहूर्त गोरज मुहूर्त म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहे. या मुहूर्तावर प्रत्येक शुभ कार्य केलं जाते, त्यामुळे हा मुहूर्त सर्वांसाठी अतिशय योग्य आणि सोयीस्कर राहतो. तर या मुहूर्तावर शक्यतोवर घटस्थापना केली जाते, कारण या मुहूर्तावर घरातील प्रत्येकजण हजर राहतो. घरातील सर्वजण हजर असल्यामुळे आनंदाचं वातावरण तर निर्माण होतेच, पण घटस्थापनेच्या वेळी घरामध्ये सर्वजण हजर आहे तर त्यामुळे एक वेगळं समाधान निर्माण होऊन पूजनामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं लक्ष लागून घटस्थापनेचं पूजन अतिशय योग्य प्रकारे केलं जाते. या 3 मुहूर्तावर घटस्थापना करता येते. घटपूजन आणि कलशपूजन किंवा कलशाची स्थापना कशी करावी आणि घटाची स्थापना कशी करावी या संदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकले आहे, ते तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमधून तुम्हाला घटासंबंधीची माहिती आणि कलशासंबंधीची माहिती संपूर्ण बघायला मिळेल. घट कसा स्थापन करावा, कलश कसा स्थापन करावा, कलशामध्ये अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या टाकल्या पाहिजे, जे बरेच लोक कदाचित टाकत असतील किंवा नसतील, घटाला माळ कशी बांधावी, घटाला 9 दिवसापर्यंत कोणकोणत्या माळी बांधाव्या, तर या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. घटस्थापना कोणी करावी, कुमारिकांनी करावी का, गर्भवतींनी करावी का, किंवा विधवा स्त्रियांनी घटस्थापनेच्या पूजनामध्ये सहभागी व्हावं का, तर यासारखे जर तुमचे काही प्रश्न असतील तर अवश्य तुम्ही मागचे व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेल. अशा पद्धतीने घटस्थापनेपासून नवरात्राला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशीचा रंग आहे पिवळा रंग. नवरात्र म्हटलं की सर्वात महत्त्वाचं असते म्हणजे 9 दिवसाचे 9 रंग आणि 9 दिवसाचे उपवास, या 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणून 9 दिवसामध्ये जर तुम्ही व्रत करण्याचे किंवा नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करण्याचे ठरवले असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐका, म्हणजे तुम्ही केलेल्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही आणि व्रताचं पूर्ण फळ मिळेल. तर व्रत कसं करावं? व्रत 3 प्रकारचे केले जातात. पहिलं व्रत निर्जल व्रत. हे व्रत खूप कठीण आहे आणि हे व्रत फार कमी लोक करतात. त्यानंतरचं दुसरं व्रत म्हणजे उठता बसताचं व्रत. हे सोपी व्रत आहे आणि सर्वसाधारण लोक हेच व्रत करतात. याच पद्धतीने उपवास करतात. नवरात्रामध्ये एक वेळ जेवण करतात आणि एक वेळ उपवास करतात. तर हे व्रत सर्वांना जमते म्हणून हे व्रत सर्वजण करतात. आणि तिसरा उपवास किंवा तिसरं व्रत म्हणजे या व्रतामध्ये फक्त पूजापाठ केली जाते. या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचा उपवास करत नाही. का बरं करत नाही? तर हे व्रत अशा लोकांसाठी आहे जे लोक म्हातारे असतील पण त्यांची देवीची आराधना, देवीची पूजा करण्याची इच्छा असते. त्यांनी आपल्या तरुण वयामध्ये व्रत केलेले असते पण त्यांच्याच्याने आता होत नाही, बिमाऱ्या लागतात किंवा उपाशी राहणं होत नाही, म्हणून अशा लोकांसाठी हे व्रत आहे. मग ज्यांच्याच्याने उपवास होत नाही त्यांच्या घरामध्ये घट बसवलेला असतो, ते अखंड दिवा लावतात पण उपवास करत नाही. तर अशा 3 प्रकारचे हे व्रत आहे. यामधलं तुम्ही कोणतं व्रत करता तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि जर तुम्हाला यावर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. अशा पद्धतीने नवरात्रीच्या व्रताला सुरुवात करायची आहे. 3 तारखेपासून पहिल्या दिवशीचं व्रत आहे. पहिल्या दिवशीचा रंग आहे पिवळा रंग, देवी आहे शैलपुत्री. नवरात्रीचे दुर्गा देवीच्या 9 रूपाचे पूजन आपल्याला 9 दिवस करायचे आहे. पहिलं रूप आहे शैलपुत्रीचं. दुर्गा शक्तीच्या किंवा दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाची ओळख शैलपुत्री म्हणून आहे. शैलपुत्रीचं वर्णन जर सांगायचं झालं तर शैलपुत्री देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आहे, डाव्या हातात कमळाचे फूल आहे. ज्याप्रमाणे शैलपुत्री हे नाव आहे तर ती कुणाची पुत्री आहे तर पर्वताचा राजा हिमालयाची कन्या आहे, त्यामुळेच तिला शैलपुत्री हे नाव पडले आहे. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन करायचे आहे आणि नवरात्रीची पहिली माळ पांढऱ्या रंगाची आहे. देवी शैलपुत्रीला वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जाते. माता पार्वतीचं रूप म्हणून सुद्धा तिचं पूजन केलं जाते आणि हिमावती या नावाने सुद्धा तिचं पूजन केलं जाते. devi shailputri ही ब्रह्मा, विष्णू आणि शिवाच्या शक्तीचं प्रतीक आहे आणि शैलपुत्री देवीचं वाहन नंदी आहे. शैलपुत्री देवी चांगलं आरोग्य, मनुष्यामध्ये आत्मविश्वास, निडरता, भयमुक्तता देते. त्यामुळे चांगल्या आरोग्यासाठी आणि भयमुक्तीसाठी, निडरतेसाठी भक्तांनी शैलपुत्री देवीचे पूजन करावे. शैलपुत्री देवीचा मंत्र आहे, जो मंत्र आरोग्यासाठी अतिशय चांगला आहे. जर तुमच्या घरामध्ये बीमार व्यक्ती असेल तर नवरात्रामध्ये अवश्य या मंत्राचा जाप करा. 108 वेळा एक माळ तुम्ही या मंत्राचा रोज जाप करू शकता. जास्त जरी केला तरी चालेल. मंत्र असा आहे: विशोका दुष्ट दमनी शमनी दुरी पदाम उमा गौरी सती चंडी कालिका साच पार्वती.
तर हा शैलपुत्री देवीचा चांगल्या आरोग्यासाठी, सुदृढ आरोग्यासाठीचा मंत्र आहे, जो मंत्र तुम्ही नवरात्रामध्ये जाप करून आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकता. आणि दुसरा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे दोन मंत्र आहे. हे मंत्र तुम्ही नवरात्रामध्ये अवश्य जाप करावे. आता पहिल्या दिवशी देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा, बऱ्याच जणांना विचार असतो. देवीला प्रिय असणारे चणे आहे, म्हणून चण्याचा नैवेद्य देवीला दाखवावा. खीर आणि पुरी, चणे आणि पुरी असा नैवेद्य पहिल्या दिवशी देवीला दाखवावा. देवीला 9 दिवसामध्ये रोज एक गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मग कोणकोणत्या दिवशी कोणकोणते आहे तर पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आजचा नैवेद्य चण्याची भाजी आणि खीर पुरी असा पहिल्या दिवसाचा नैवेद्य आहे. तर अशा पद्धतीने पहिला दिवस संपन्न होतो. मात्र शैलपुत्री देवीची कथा आता पुढे तुम्ही ऐकणार आहात. शैलपुत्री देवी हे दुर्गा देवीचं पहिलं रूप आहे. आजचा पहिला रंग पिवळा रंग आहे. त्यानंतर शैलपुत्री देवीचा मंत्र तुम्हाला दिलेला आहे, हा पहिला मंत्र आहे. आणि शैलपुत्री देवीला आज कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. शैलपुत्री देवीची पहिली माळ आहे आणि पहिल्या माळीचा रंग आहे पांढरा रंग. आख्यायिकेनुसार शैलपुत्री देवीची कथा याप्रमाणे आहे. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केलेला असतो आणि या यज्ञामध्ये सर्व देवी देवतांना तो आमंत्रित करतो, पण शंकरजीला आमंत्रित करत नाही. यामागे कारणही तसंच असते, कारण प्रजापतीच्या मुलीने तिच्या वडिलांच्या विरुद्ध विवाह केलेला असतो आणि तोही शंकरजीसोबत. म्हणून प्रजापती शंकरजीला त्या यज्ञामध्ये बोलावत नाही आणि आपल्या मुलीला सुद्धा बोलावत नाही. मात्र सर्व देवी देवतांना यज्ञामध्ये बोलावतो आणि आपल्या पतीला यज्ञामध्ये बोलावलं नाही याच्यासाठी तिला खूप वाईट वाटते. अशा परिस्थितीत सती तरी तिथे जाण्यासाठी हट्ट करते, मात्र शंकरजी तिला नाही म्हणतात, पण सती ऐकत नाही. सतीचा जीव व्याकुळ होतो. एकतर तिच्या पतीचा झालेला अपमान आणि सर्वजणांची नाराजी यामुळे तिचं मन व्याकुळ असते. त्यामुळे ती आईच्या बहिणीच्या भेटीसाठी जाण्याचा आग्रह करते, मात्र शंकरजी तरीही तिला नाही म्हणतात. पण सती शंकरजीजवळ इतका आग्रह धरते की शंकरजी तिची व्याकुळता पाहून आखरी तिला परवानगी देते आणि सती तिच्या वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत करत नाही, तिला कुणीही आदराची वागणूक देत नाही. आई आणि बहीणसुद्धा ज्याच्या भेटीसाठी ती गेलेली असते तेही नाराज असतात. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवतात. नातेवाईकांचीही वागणूक पाहून तिला अत्यंत राग येतो. आणि शंकरजीने म्हणजेच आपल्या पतीने जे सांगितलं होतं तेच खरं होतं, आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव ज्यावेळी तिला होते त्यावेळी ती नवऱ्याचा अपमान सहन करू शकत नाही. आणि ज्या ठिकाणी यज्ञ सुरू राहते त्या ठिकाणी सर्व देवी देवता राहतात, मात्र शंकरजी राहत नाही आणि तिथे शंकरजीचा खूप अपमान होतो. त्यामुळे तो अपमान तिला सहन होत नाही आणि म्हणून जो यज्ञ तिथे सुरू असतो त्याच यज्ञात ती उडी टाकते. प्रत्येक जन्मी शंकरजीच माझा पती राहणार आहे आणि पुढल्या जन्मात सुद्धा मीच शंकरजीची पत्नी राहणार आहे, म्हणून ती यज्ञात उडी टाकून स्वतःला भस्म करते. आणि त्यानंतर शंकरजीला हे कळते, शंकरजी तिथे येतात तोपर्यंत सती भस्म झालेली असते. मात्र पुढच्या जन्मामध्ये हिमालय कन्या म्हणून जन्म घेते आणि तिचे नाव असते शैलपुत्री. प्रत्येक जन्मामध्ये वेगवेगळ्या नावाने माता पार्वतीचे रूप शंकरजीची पत्नी म्हणूनच जन्माला येतात. तर अशा प्रकारे शैलपुत्री देवीची कथा आहे. तर आशा करते तुम्हाला कथासुद्धा आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. पुढल्या व्हिडिओमध्ये अखंड ज्योतीविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. अखंड ज्योत कशी असावी, अखंड ज्योतीचे नियम कसे आहेत, अखंड ज्योत रहस्यमय का आहे, का बरं अखंड ज्योत नवरात्रामध्ये लावली जाते, यासारखे बरेच प्रश्न पुढल्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहे. तर आजच्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू.